नमस्कार मंडळी, नमस्कार. हे असं परत नमस्कार म्हणताना ना खरं तर मला खूप असं गुलाबी गुलाबी असं अं, हसायचं होतं, गुलाबी गुलाबी लाजायचं पण होतं, थोडं थोडं असं गुलाबी गुलाबी लाजायचं होतं, हसायचं होतं. गुलाबी साडी नेसायची होती, निदान गुलाबी ड्रेस तरी नाही जमलं. कशाला म्हणजे, अहो फेब्रुवारी महिना उजाडलाय आणि फेब्रुवारी महिन्यात काय असतं? हम्म, येतंय का लक्षात? फेब्रुवारी महिना काहीतरी आजपासून असं छान छान सुरू होतंय. ते म्हणजे काय बरं ते असतं फेब्रुवारी महिन्यात, ते हे काय बरं ते असू दे, होतं असं कधी कधी विसरायला होतं, असू दे असू दे. आत्ता आठवलं, हे नाटकी होते, असू दे ना. रोज रोज नुसतं नमस्कार करायचा, मी कविता वाचते म्हणायचं, जरा काहीतरी आपलं वेगळे पण. तर आजपासून काय सुरू होतंय? आज आहे सात फेब्रुवारी आणि आजपासून सुरू होतोय माझ्यासारख्या अत्यंत तरुण प्रेमी जनांचा प्रेम सप्ताह उर्फ व्हॅलेंटाईन वीक. चला प्रेमाच्या गावी जाऊया, प्रेम कविता वाचूया आणि प्रेम सप्ताह साजरा करूया. वा, काय सुचतंय, काय जुळलंय. यमक म्हणते की हो मी कवितेतला यमक यमक जुळलंय. हा, हे पण नाटकी वाटतंय, वाटू दे, प्रेम सप्ताहच आहे ना. चला मस्तपैकी कविता वाचूया. मंडळी, कवितेत काय असतं? कवितेत प्रेमच प्रेम असतं आणि प्रेम व्यक्त करायला कविता असतात. परत सुचतंय, काय खरं नाही, प्रेम सप्ताहाचं काही खरं नाही. चला कविता वाचूया, मस्तपैकी प्रेम करत राहा कवितेवर, साहित्यावर, स्वतःवर. सो माझ्या या चॅनेलवर प्रेम कराच, पण हा चॅनेल माझा जरी असला ना तरी मी ज्या या कविता वाचते ते माझ्यासह आपल्याला सगळ्यांनाच त्या कवितेचा आनंद घेता यावा आणि खूप छान ते प्रेम जे आहे कवितेचं, साहित्यावरचं, ते सर्व दूर पोहोचावं हा माझा हेतू आहे. म्हणून या प्रेम सप्ताहातली अत्यंत प्रेमपूर्वक विनंती की माझा हा चॅनल सबस्क्राईब करा आणि या चॅनलच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात शेअर करायला अजिबात विसरू नका. प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, कविता कशा वाटतायत ते सांगा. म्हणजे मला सुद्धा जरा नवीन नवीन कविता शोधायला, नवीन कविता वाचायला खूप हुरूप येईल ना, ते तुमच्यावर अवलंबून आहे. सो माझ्या या चॅनेलवर प्रेम करत राहा, सबस्क्राईब करा आणि हा चॅनल तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. आता कविता वाचणार आहेच, प्रेम कविता. प्रेम सप्ताहाचा हा पहिला दिवस आहे, सात फेब्रुवारी. पण कविता वाचण्याआधी कवितेच्या अर्थाविषयी मला ना परत आवर्जून काही गोष्टी सांगायच्या आहेत. काय होतं ना की कवितेचा अर्थ हा मला दिसेल तसाच तो प्रत्येकाला दिसला पाहिजे असं नाहीये मंडळी. की काय होतं की कविताच असं नाही, कोणतीही गोष्ट जी मला दिसेल तशीच ती दुसऱ्याला का तशीच दिसेल? दिसली तर ठीक आहे, पण कोणतीही गोष्ट समजून घेण्याची प्रत्येकाची बुद्धी, वृत्ती, दृष्टी आणि आकलन शक्ती ही वेगळी असणार आहे ना. म्हणजे एखादी गोष्ट जर का मला जशी दिसेल तशी ती दुसऱ्याला दिसेलच असं नाही. ज्या कवितेचा अर्थ मी सांगेन तसाच तो दुसऱ्याला, समोरच्याला वाटेल असं नाही. सो की त्यापेक्षा हे काय आहे की कवितेचा आनंद मिळणं महत्वाचं. एखादी व्यक्ती त्याचा त्याचा असं जर का कवितेचा अर्थ सांगत असेल तर त्या अर्थाने सुद्धा त्या कवितेकडे पाहता आलं पाहिजे. म्हणजे एक कवितेचा अर्थ जो आपला असेल ती कवितेची एक बाजू झाली, पण कुणी जर का काही त्याचा वेगळा अर्थ लावला तर त्या अर्थाने त्या कवितेकडे पाहता येण्याची एक दृष्टी आपल्यात निर्माण करता आलं पाहिजे. कारण एकाच कवितेला अनेक बाजू, विविध बाजू, विविध अंग असू शकतात. आणि या दृष्टीने जर का केवळ कवितेकडेच नाही कुठच्याही कलाकृतीकडे पाहिलं तर आपण त्या कवितेचा खूप जास्त किंवा त्या कोणत्याही कलाकृतीचा खूप छानसा असा आनंद घेऊ शकतो, अत्यंत निर्भेळ असा आनंद घेऊ शकतो. त्यामुळे मला जर एखादी कविता ही प्रेम कविता वाटली तर ती दुसऱ्याला त्या कवितेत ते प्रेम दिसेलच असं नाही, त्याच्यासाठी ती कविता काहीतरी वेगळी असू शकते. ही शक्यता आहे, हे सगळ्यांच्याच बाबतीत आणि सर्वच कलाकृतींच्या बाबतीत. सो आणि सगळ्यात महत्वाचं की प्रेम सप्ताहात वाचलेली कविता ही प्रेम कविताच, विषय खल्लास.
आता कविता वाचते. कविता आहे माझ्या अत्यंत आवडत्या कवयित्री डॉक्टर अरुणाताई ढेरे यांची अंतर. खूप सुंदर कविता आहे, वाचते. प्रेम सप्ताहातली उर्फ व्हॅलेंटाईन वीक मधली कविता म्हणजे प्रेम कविताच. अंतर, अरुणाताई ढेरे. आपल्यामधले नाते अधिक सुंदर करणे, आपल्यामधले नाते अधिक सुंदर करणे म्हणजे आपल्यामधले अंतरच नवनव्या बाजूंनी अधिक समजून घेणे, हे तू मला कितीतरी वेळा सांगितले आहेस. आपल्यामधले नाते अधिक सुंदर करणे म्हणजे आपल्यामधले अंतरच नवनव्या बाजूने अधिक समजून घेणे, हे तू मला कितीतरी वेळा सांगितले आहेस. तरी कशी मी दरवेळी नव्या उत्साहाने करते आपल्या समरसतेपासून बोलण्याची सुरुवात. तू मला हवा आहेस हे सांगण्यासाठी, तू मला हवा आहेस हे सांगण्यासाठी कशी आळवते मी तीच ती लकब तेवढ्याच उत्साहात. मला कळत नाही, मला कळत नाही. पण पण फार दिवसांच्या आषाढी पावसानंतर आज हे पिवळे कोवळे ऊन पडले. आज हे पिवळे कोवळे ऊन पडले आणि आपल्यामधले ओले अंतर एकाएकी चमकून उठले. मला हवासा झालास तू आणि मी थोडी शहाणी झाले. मला हवासा झालास तू आणि मी थोडी शहाणी झाले. आपल्यामधल्या अंतरभर मग मी माझे मनच पसरून दिले. अंतर, अरुणाताई ढेरे. कशी वाटली ही माझी अत्यंत आवडती कविता? यासाठीच मंडळी, अशा खूप छान छान कविता ऐकण्यासाठी तुम्ही माझा Ghate Meenal Khedkar हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. प्रेम सप्ताह आनंदात साजरा करा. Thank you.